मंडळी, जर तुम्हाला फक्त कुर्तीचा व्यवसाय करायचा असेल किंवा कुर्तीमध्ये जर तुम्हाला कोट सेट ऍड करायचे असतील तर तुमच्यासाठी एका ब्रँड सोबतच जुळणं खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी हे लोक साड्याच नाही तर तुम्हाला कोट सेट, त्यासोबत तुम्हाला कुर्तीमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स देत असतात. जसे माझ्या बॅक साईडला कोट सेट मध्ये वेगवेगळे डिझाईन्स लावलेले आहेत, त्याचप्रमाणे तुम्हाला थ्री पीस असो, टू पीस असो, कुर्तींचे असे वेगवेगळे कलेक्शन देतात. बरेच लोक यांचा व्हिडिओही बघतात आणि तुम्ही मोस्टली माझे जास्त व्हिडिओ बघतात की खरंच अजमेरा फॅशन मध्ये एवढे स्वस्त कलेक्शन मिळतात का? हे लोक साड्या नाही तर त्यांच्यासोबत सोबत तुम्हाला ड्रेस मटेरियल सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर मिळतात आणि लेहेंगे सुद्धा कलेक्शन हे देत असतात. तुम्हाला फक्त बल्क वाईज घ्यावं लागतात. तर तसंच काहीतरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलेक्शन घेऊन आली आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं युट्यूब चॅनल Vyavsay Marathi यावर. तुम्हाला माहिती का, या ठिकाणी हे लोक साड्याच नाही तर तुम्हाला कुर्तींचे सुद्धा कलेक्शन देत असतात. बघा, या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बल्क वाईज कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना तर हे ठिकाण तुमच्यासाठी खूप आणि खूपच बेस्ट आहे. हे बघू शकता, खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी जे आहे थ्री पीसचा कॉन्सेप्ट आहे आणि हे लोक म्हणतात की इथे सर्व ट्रेंडिंग कलेक्शन असतात. तुम्ही साडी घ्या, कुर्ती घ्या, नाईटी घ्या, बॉटम वेअरचं कलेक्शन घ्या, नाही तर तुम्ही कुर्तींचं कलेक्शन सुद्धा नवीन घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंग प्राइस असते फक्त सेव्हन्टी नाईन, एकोणऐंशी रुपयापासून खरंच कुर्ती मिळते का? चला मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना फक्त कुर्तीचा, तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. चला आपण या ठिकाणी बघा, इथे किती छान छान सॅम्पल्स लावले आणि त्यातले त्यात वेगवेगळे पॅटर्न्स आहे. ही गोष्ट तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. हे एक तुम्हाला एक सॅम्पल दाखवते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कफ्तान कुर्ती सुद्धा तुम्हाला मिळते. म्हणजे की जे नवीन कलेक्शन अजून मार्केटमध्ये पण आलेले नाहीये ते कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळतात. चला आपण काउंटर पर्सन आहे त्यांच्यासोबतच डायरेक्टली बोलूया. हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, मला सांगा तुम्ही कुर्ती कुठून स्टार्ट होते?
सेव्हन्टी नाईन रुपयापासून स्टार्ट होऊन जाते कुर्तीला.
बिलकुल. अच्छा,
यामध्ये तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिक मिळून जाते, कट मिळून जाते आणि जे व्हेरायटीज आहे ते सर्व मिळून जाते इथे.
हा, okay okay,
Three piece, four piece, त्यानंतर सिंगलमध्ये कुर्ती, सर्व ऑप्शन्स इथे तुम्हाला अवेलेबल असतात.
अच्छा,
जसं हे पीस आहे, हे बघा, यामध्ये तुम्हाला बॉटम पॅन्ट मिळून जातो, दुपट्टा मिळून जातो या टाईप
हा हा, खूप सुंदर आहे. हा, ओके, अच्छा अच्छा, बिलकुल कॉटन मटेरियल आहे वाटतं, खूप सुंदर आहे.
कॉटन मध्ये. कॉटन मध्ये
आणि लेंथ पण आपण बघूया मंडळी, वन साइड दुपट्टा आहे वाटतं है ना, एका साइडला आपण वेअर करतो बघा असं.
नाही, पूर्ण फुल एक साईडला ठेवू शकतो, याला प्लेट्स टाकून पण खूप सुंदर वाटेल हा. हा
ओके ओके, बघा या पद्धतीने तुम्हाला खूप सुंदरसं या ठिकाणी कलेक्शन मिळतं. अम्ब्रेला पॅटर्न मध्ये आहे. याची तुम्हाला बॉटम दाखवते, हे बघू शकता बॉटम पण खूप सुंदर आहे, मटेरियल पण बेस्ट आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर हे लोक म्हणतात की तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर बल्क वाईज आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. जसं व्हाईट वाला पीस किती सुंदर आहे बघा,
हे बघा, चिकनकारी वर्क मध्ये पूर्ण याला ऑप्शन दिलेला आहे. हे बघा, खूप सुंदर आहे.
बिलकुल खूप सुंदर आहे.
जॉर्जेट फॅब्रिक दिलेला आहे, पूर्ण वर्कचं काम केलेलं आहे, मिरर वर्क, मोती वर्क पूर्ण केलेलं आहे.
ओके, मोतीचं वर्क आहे बघा मंडळी. हे लोक म्हणतात ना, तुम्ही यांचे बरेच व्हिडिओ पण बघितले असतील की हे म्हणतात की फिनिशिंग प्रॉपर मिळत असते, क्वालिटी प्रॉपर मिळत असते. तर आज मी खरंच तुमच्यासाठी खास असाच व्हिडिओ घेऊन आली आहे की खरंच ते सांगतात ना की प्रॉपर फिनिशिंग मिळेल, प्रॉपर तुम्हाला क्वालिटी मिळेल. आणि त्यातल्या त्यात बघू शकता अजमेरा फॅशन एका ब्रँड म्हणजे की एका ब्रँड सोबत जुडलं तर नक्कीच तुमचा फायदा होत असतो. या ठिकाणी तुम्हाला दुपट्ट्याचं पण कलेक्शन मिळत असतं. अजून दुसरे ओके, अच्छा अच्छा, हम्म, खूप छान आहे.
हा गरारा पॅटर्न टाईप याला पॅन्ट दिलेला आहे पूर्ण. खूप सुंदर पैकी असं कलेक्शन आहे. सोबत पिशवी पण दिलेली आहे.
अरे बापरे, ओ बघा मंडळी, म्हणजे मोबाईल असो किंवा पिशवी असेल, म्हणजे सॉरी काही तुम्हाला अजून काही सामान ठेवायचं असेल, मोबाईल, पैसे वगैरे, तर याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. म्हणजे इतकं सुंदर आहे, जे शोरूम मध्ये जास्त सेल होत असतात ते कलेक्शन या ठिकाणी आहे. आता हे कलेक्शन बघा.
हे बघा, खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे याला.
ओके, हा हा हा, अच्छा,
हे बघा, या टाईप फुल स्लीव्ह मध्ये आहे हे पॅटर्न.
हम्म हम्म,
याला पण तुम्हाला बॉटम पॅन्ट दुपट्टा दिलेला आहे.
अच्छा, तिघ कॉन्सेप्ट मिळतील.
हो, हा बॉटम पॅन्ट बघा, सुंदर असं.
ओके, तर यांचे किती पीसचे सेट असतात तरी?
याची तुम्हाला बंच वाईज दिली जाते, जसं साईजेस असते यामध्ये एम टू डबल एक्सेल पैकी हे सगळे साईज दिलेले जातं तुम्हाला.
हा हा, अच्छा अच्छा अच्छा, ओ.
स्मॉल, एक्सेल, डबल एक्सेल सगळे साईजेस प्रमाणे तुम्हाला बंच वाईज घ्यावं लागतं पूर्ण.
आणि कसं असतं ना की डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल मार्केटमध्ये मोस्टली मिळत नाही.
इथे सगळं अवेलेबल मिळून जाते तुम्हाला.
अच्छा, साईज म्हणजे प्रॉपर तुम्हाला बघा, मी तुम्हाला दाखवते लाईव्ह लाईव्ह दाखवते.
साईज पूर्ण मिळून जाते.
यामध्ये डबल एक्सेल साईज आहे आणि फोर्टी फोर साईज. बऱ्याच महिलांना समजत नाही की फोर्टी फोर साईज एक्सेलची येईल किंवा डबल एक्सेलची येईल, तर हे पण तुम्हाला फर्मा प्रॉपर सांगत असतात. हे बघा, एखादी महिला आली, ओके, एखादी महिला आली, तिला समजा व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, तर ती म्हणजे कसं काय, तिला एकदम नवीनच आहे, तिला माहिती नाही, तर ती कसं स्टार्टअप करू शकते?
हे स्ट्रेट कट मध्ये येते. तर त्यासाठी आपण काय करतो ना की त्यांना आपला इथला प्राइस सांगतो आणि त्यानंतर त्यांचा सेलिंग जो प्राइस असतो जेवढ्याला ते सेल करू शकतात ते पण आपण इथे समजून सांगितलेलं असतं त्यांना.
हा, ओके, अच्छा अच्छा, म्हणजे हे पण चांगलं आहे. म्हणजे जर नवीन एखादा व्यक्ती असेल, महिलाच का एखादी व्यक्ती जर असेल, त्यांना माहिती नाही की व्यवसाय कसा स्टार्ट करावा,
हा, की किती रुपयाला आपण याला सेल करू शकतो किंवा किती मार्जिन यावर कमावू शकतो ते पण आपण इथे त्यांना समजून सांगतो.
अच्छा, समजू शकतो. ओके ओके, म्हणजे या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत, म्हणून मी तुम्हाला ऍड्रेस सांगते.
नाही.
सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं Surana one zero one ground floor Ajmera fashion मिळतं. इथे आल्यानंतर आपल्याला ह्या ज्या मॅम आहेत ह्या तुम्हाला प्रॉपर गाईडन्स करतील. तुम्ही या, यांच्याशी भेटा, तुम्हाला प्रॉपर साडी कुर्ती जे काही हवंय ते तुम्हाला प्रॉपर सांगतील. आणि व्यवसाय नवीन असेल तर काही हरकत नाही, ती सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर ह्या माहिती देणार आहेत. नक्कीच व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका, कारण तुमच्या मनात जे प्रश्न आहेत त्यांच्या प्रश्नांचं सॉल्व्ह करायला मी इथे आहे, म्हणून नक्कीच एकदा आपल्या पेजला फॉलो करा नक्कीच. तर तोपर्यंत नमस्कार.